आमची माई चालली बघा आज पुन्हा सकाळ सकाळ 8 वाजता. आता वाजल्या ते 8, 8 वाजल्यात. आता माईचं इंजेक्शन आहे, तर तिला इंजेक्शन सलाईनमधून देतात इंजेक्शन. माहीला काय रात्रभर झोपच नाही, त्यामुळे तिला झोप आवरा नाही आहे ना. आणि पप्पा सारखं बडा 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 करायला लागल्या, त्यामुळे डोकं दुखायला लागलं आहे आता, आहे का नाही. मग उठा की आता जायचं आहे की, चला की उठा की चला. आजार पण असल्यावर सुट्टी नसती. या उठा चला उठा चला. ते हात दे आता, म्हणजे सुई सकट बाजूला येईन. मलाच पाड म्हणजे झालं. हां जावा. चाललं ग माझं बाळ. दुखतोय का बाळा कुठं आता? पोटात दुखतंय ना? खोकून खोकून ही दुखायला लागलंय बाईचं. खोकलाच लय आहे तिला, खोकायला गेलं की लय त्रास होतोय. ही दुखायला लागलंय. आज एक्सरे काढायचा आहे की डॉक्टर म्हणले. एक्सरे काढायचा आहे हो का. चालला 8 वाजताच माझं बाळ दवाखान्यामध्ये. लगेच येतं चिटकायला, लगेच चिटकते आहे का नाही पटकन. मम्मी पाहिजे दवाखान्यात, पण काय करावं, मम्मीला सकाळनं काम असते आणि दुपारनं मला काय झालं माहिती आहे का, हे आबाळ येत आहे ना, मला 5 मिनटं देखील बसू वाटत नाही. चहा करायला सुद्धा बळच बसते मी. ही चहा होईपर्यंत, चहा झाला की झोपती. रात्री तर मी 8:30 वाजता फोडणीचा भात केला, लय उशीर झाला होता मला रात्रीसुद्धा, है ना बाई. गप गप हाय, जशी आजारी पडली तशी गप हाय, नाही तर ना असं तोंड वाजवावं लागत होतं मला की अगं गप गप गप, तरी गप बसत नव्हती. ही बोळा चेहरा दिसतोय ना, <laughs> या चेहऱ्या मागे लय कांड आहेत बघा, <laughs> आहे का नाही. <laughs> लय कांड आहे त्या चेहऱ्या मागं. कुठं कुठं उचकल, कुठं काय करल, कुठं काय करल, सारखं तिला हीच पडलेलं असतं उचकायचं. आणि काय तर कुटानं कुटानं करतच राहते सारखी. अगं गप माही या नाही, माहीला गप बस वाटत नाही, तू गप आहे का नाही. मला करू दे काय करायचं आहे ते. पण आता ह्या वर्षी आहे ना, पाचवीला जशी गेली तशी ही पहिलाच तिची आजारपण असेल आणि एवढा गॅप पडलाय 8 दिवसाचा शाळेत आहे ना. मग काय 8 दिवसाचं शाळेत बुडलं की अगं 8 दिवसाचं. तरी आम्ही काल मोबाईलवरती बघून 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 गणित केली काल.
थोडीफार थोडीफार तिला समजली आहे ना. बघा, होय बी नाही नाही बी नाही. आता गप आहे, ती गपच राहणार. नाक दुखतंय का सरळ करते? असले आहे माही आमची, लय खटपटी, लय खटपट, लय खटपट, खटपट खटपट. आता खटपटच करायला नाही, हातच बांधून टाकला, घड्याळच घातलंय हातात आता, आहे का नाही? <laughs> आंघोळ पण करायला ये नाही हाताने, पाणी पण प्यायला याय नाही हाताने, काहीच करायला याय नाही. कस काय? हे बाय, जरा स्ट्रॉंग राग अशी, लय प्याकाळून पडती लगेचच दुखणं आलं का. वर बघ जरा, वर बघ. जा, ती पप्पा वाट बघत्यात आहे तुझी. पळ पळ, नाही तर पुन्हा वराटत्या. जा, संध्याकाळी उशीर होते पुन्हा, 12च वाजते.
अशीच.
अशीच म्हणजे जा तोंड धुवून या, जा तोंड धुवून या, स्कार्फ बांध कानाला आणि जा, पुन्हा आल्यावर आंघोळ कर. चला आता माहीला लावते मी. त्या का आल्या बघा मालकी, आमच्या मालकीन पुन्हा पहिल्या वळीवर यायला लागल्यात हळूहळू. तो का बघितलं का? <laughs> ऑर्डर दिली मालकिनीनं, पाणी गरम करून बाटलीत भरून ठेवू म्हणलं. होय मालकीन. <laughs> गेली बघा माही आता इंजेक्शन सलाईन लावायला. आता म्हणलं मी झाडूनही काढते, त्यांना चहाही करून दिला, झाडू मारते आणि स्वयंपाक करते. माहीला काहीतरी खायला करते. माही तर काय करायला लागली, तिला काहीतरी असं करून दिलं का नाही खायला, ती म्हणती मला भाकरी आणि कालवण होते खायला. मग तिच्यासाठी असं मीडियम करावं लागते भाजी, तिखट पण नाही. आणि सगळ्यांना आणि जेवढं जेवढं तुम्ही सांगितलं होतं तेवढं मी केलेलं आहे माहीसाठी. बघा आता माझा स्वयंपाक ही सगळा झालेला आहे. शिगडी आवरून झाली, म्हणजे शिगडी पण पुसून झाली या, पुसून काढली. इकडं भांडी घासून ठेवले ती या, सगळं झालं आहे. त्यांनी आणली भाजी आणली बघा, शापूची भाजी आणली. काल मेथीची आणली होती, आज शापूची भाजी आणली या आणि कोथिंबीर आणली, अशी भाजी आणली हिरवीगार. मला काही म्हणजे ताई लई ताई होत्या त्या पण म्हणत होत्या की कमेंट केल्या होत्या की तिला भाज्या पण चारा म्हणून, तर भाजी पण आणली खायला. आणि तसं तर भाजी असती बरं का, मी झाडून काढायला लागले आता, म्हणलं झाडून काढावं अगोदर.
माहीला, माही बाहेर झोपली. आता आणली तिला सलाईन लावून आणखी. तिचं सकाळ संध्याकाळ तीन म्हणजे तीन टाईम आहे. सकाळी 8 वाजता जायचं असतं लेकराला. एक तर रात्रभर झोप लागत नाही आणि सकाळ परत झोपलं तर सकाळी झोपलं तर लवकर उठावं लागतंय आणि जावं लागतंय सलाईन लावायला. कारण पुन्हा मग त्या ज्या संध्याकाळच्या नाईटच्या ज्या सिस्टर असतात ना, त्या निघून जातात. आता मी झाडून काढत काढत बोलते बरं का, त्यामुळं लावला आता कॅमेराला हिथंच. तर नाईटच्या ज्या आहेत ना त्या निघून जातात, त्यामुळं मग लवकर जावं लागतंय सकाळनं ह्या माहीच्या पप्पांना तिला घेऊन. आणि पुन्हा ह्यांना परत रिक्षाचा एवढा तेवढा म्हणजे धंदा पण व्हायला पाहिजे ना, त्यामुळं जातात आपलं. कारण मग हाय आता साधन आपल्याकडं म्हणून करतात या. आणि माही झोपली आता खाऊन. माहीनं आता सकाळी पपई खाल्ली. पपई तर खातच नाही, पपई आणली तिला तर ती खातच नाही. काल तर बळच मी चारली तिला, बळच एक चारली, खातच नव्हती, कसलीच खात नव्हती, बळच काल चारली एक. आणि नारळ पाणी आहे तेवढं रोज, रोजची रोज नारळ पाणी आहे तिला, नारळ पाणी पिती ती रोजची रोज. सफरचंद पण आणले ते, सगळं आणलंय, खायला पण आणलंय. आणि ती खाल्लंय आणि झोपली हा. आणि वरण भात तर नकोच म्हणायला लागली ती, जेवण कर म्हणती घरातलंच. मग आता केली मी सोयाबीनची भाजी, कमी तिखटाची आणि कमी मिठाची केली भाजी सोयाबीनची. आता मी एवढं झाडून काढते, मला बी घरातलं बी आवरावं लागतंय ना सगळं, मग निवांतच झालं होतं या लगेचच. परत तिला औषध पाजायचं आहे अजून, जेवण चारून औषध पाजायचंय. माही माझी आजारी आहे तरी गणित करत बसती या, करमत नाही म्हणून. चला हे ठेवून देते आता घ्यायला कपाटात. अजून एक उशी ग तू घेऊन गेली काय बाहेर? आता हे बाकीचं राहिलेलं आहे ते मी पुन्हा आवरते, कारण आधी तिला आंघोळ घालून घेऊन येते. काल इथं घातली बाथरूममध्ये तर सगळी मीच भिजली, माझ्याच अंगावर सगळं पाणी आलं, तिथं बसायला पण येत नाही आणि काय होत नाही. आता नारळ पाणी पिली ती, हो का इथं गणित सोडवत बसली होती, हो का तिला काय करमत नाही म्हणून, हो का गणित सोडवत बसली होती. पदावलीची गणित आम्ही मोबाईलमध्ये बघून सोडवतोय, कारण की हो का शाळेत जायचं म्हणून रडती ती, शाळेत जायचं वाटते तिला, पण आता हाताला सुई आहे, तिला काहीच करता येत नाही, त्यामुळं शाळेत पण नाही जाता येत तिला हाताला सुई असल्यामुळं.
मोबाईलमध्ये बघून म्हणजे शिकवून झालं असेल, पण मोबाईलमध्ये बघितलं तर इतकं गणित म्हणजे करायला गेलं ना तर लय सोपी आहे गणित, पण त्याची आवड एकदा निर्माण झाली का नाही मग लय आवड निर्माण होती गणित विषयाची, मग अवघड जात नाही गणित विषय. मला गणित येत नव्हतं अजिबात कसलंच. मी मोबाईलमध्ये बघून ह्या माहीसाठी तर शिकायला लागले थोडं थोडं, म्हणजे समजतंय आता चांगलंच. झोपलं इथं ती फॅन लावून का ग बाय? बाहेर झोपली येऊन ती, मला झाडून काढायचं होतं ना घरातलं, त्यामुळं असे झोपतंय कुठं बी पटकन लुडाकतंय नुसतं सारखं. घरातलं सगळं काम झालं एकदम. आता माहीचं बघायचं. माहीचं काय पेटपूजा झालेली आहे त्यामुळं काय टेन्शन नाही आंघोळी. ए बाय उठ चल, पाणी त्यांनी उतरलंय तिथं. ए बाळा उठा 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 उठा, हां उठा उठा, चला आंघोळीला चला. पुन्हा मग मला अजून भिजायला लागतंय. उठ उठ लवकर उठ, आता तसं बी मला भिजावंच लागणार आहे. उठ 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 उठ, पुन्हा झोप आंघोळ केल्यावर. आंघोळ कर, आंघोळ कर, औषध खा, औषध पी आणि जेवण कर. उठ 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 उठ, मला उचलत नाही बाबा. उठ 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 उठ. गरम लागतंय का डोकं? आता नाही धर. हां उठा, चला चला. आता मी माहीला आंघोळ घालून घेते. आमच्या माहीचा हात सुजलाय हो का इथं, हो का सुजलाय ना, दुखतोय लय म्हणते या, रात्रीच्याला हलवायला येत नाही हात. आणि त्यांनी मी
ती बायला कचकच लागते इथं ही लावताना.
होय दुखतंय का मग त्यांना? काय ग बाई, रोजच सवय असते त्यांना. आता जाऊ दे, झालं थोडं राहिले आता. चला आंघोळ करून घ्या आणि जेवण करा आणि हे करा. चला.
मला
हां जेवायचं नाही का? काय झालं नाही जेवाय? मग काय करायचं खायला? काय करायचं तुला आवडती कुठातली केली की सोयाबीन?
कुठं जायचं?
बरं चला चला. आता मी माहीला आंघोळ घालून घेते, तिला आंघोळ करायला येत नाही. काल तिकडं घातली तर मी सगळे भिजले, आता इथंच घालते. आमच्या माहीची आंघोळ झाली जरा. आता बघा चेहरा कसा वाटायला लागला टवटवीत आंघोळ केल्यावर. नाहीतर उग कसलं तरी चालतं तो. आणि डोकं पण धुतलं माहीच.
आम्हाला तसं येतंय की मग सगळे सगळे केस बाहेर आली निसट.
कसं?
चालल्या बघा त्यांच्या मनाने कराय, त्यांना पटतच नाही आमचं. हे बघा. अगं त्या सुईला धक्का लागल माही टावेलचा. ऐकती का ती? झालं बघा केलं. चला आता मला भूक लय लागली, चल जेवायला चला. काय झालं? चला.
दुखतंय लय इथं.
कुठं दुखतंय? आता दुखतच असतंय ती सलाईन लावली म्हणल्यावर. चला.